मग काय भावा, येळकोट येळकोट. सर्व लोक कशाचा व्हिडिओ काढत आहे आणि महाराज चाबुकनं त्या काकाला का मारत आहे? तर व्हिडिओची सुरुवात होते सकाळी दूध पिण्यापासून. तुमचा भाऊ डायरेक्ट मापाना दूध पिऊ राहिला. दूध पिऊन झाल्यानंतर माईला घेऊन सरळ निघालो मग धावंड्याच्या रस्त्याने. तर आज धावंड्याला चंपा षष्ठी निमित्त गावामध्ये पालखी आणि जत्रा असते आणि खंडोबा रायाचं मंदिर आहे. मी पण दर्शन घ्यायला चाललो आज. त्यानंतर मी धावंड्याला पोहोचलो. पोहोचल्या पोहोचला आपला मित्र परिवार भेटला. त्या सर्वांना भेटून मी गेलो जत्रा पाहायला. जत्रा पाहत पाहत सरळ गेलो मंदिराजवळ. मंदिराजवळ पोहोचल्यानंतर सर्वात आधी दर्शन घेऊन घेतले. त्यानंतर वरी चढलो. वरी खंडोबा रायाचं मंदिर आहे. त्यानंतर सर्वात पहिले खंडोबा रायाचं दर्शन करून घेतलं. दर्शन झाल्यानंतर सरळ गेलो पालखी जवळ. पालखीचे दर्शन घेतले. मग गेलो भजनी मंडळ जवळ. तेवढ्यात काकाच्या अंगामध्ये देव येतात. मग पा पुऱ्या गावामध्ये जोशामध्ये पालखीची मिरवणूक निघते. आणि भावांनो, पुरा व्हिडिओ आपल्या youtube चॅनल वरती आहे. बाहेर गावातून लोक दर्शन घ्यायला खूप जण येतात. गावात मिरवणूक झाल्यानंतर सर्वजण मंदिराजवळ येतात. आधी.